नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे G K two four Marathi educational चॅनलमध्ये. तर पहा, बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीची परीक्षा सुरू आहे आणि आज जे काही परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आलेले आहे आणि हे सर्व मेमरी बेस्ड प्रश्न आहे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, दोन हजार तेवीस चोवीसमधील युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून नोंदी केलेले भारतातील स्थळे कोणती असा देखील प्रश्न होता. त्यानंतर युनेस्कोवर जर आपण पाहिला तर हा आपल्याला आता सध्या तिसरा प्रश्न एकंदरीत आलेला दिसतो. पहिला दिवस असो, दुसरा दिवस असो किंवा तिसरा दिवस असो, यामध्ये आतापर्यंत युनेस्कोवर आलेला आपल्याला हा तिसरा प्रश्न आढळून आलेला आहे. नंतर पहा, दक्षिण मुंबईचे विद्यमान खासदार कोण आहेत? मुंबई शहराचे क्षेत्रफळ किती आहे? खालील वाक्यातील अशुद्ध शब्द ओळखा, शुद्ध शब्द अशुद्ध शब्द विचारलेले आहेत. खालीलपैकी केवल वाक्य कोणते आहे? वाक्याचे प्रकार. कर्मधारय समास कोणत्या समासाचा उपप्रकार आहे? सहा वेळा आमदार असलेली महिला कोणत्या राज्याच्या विधानसभेची स्पीकर बनलेली आहे सध्या? त्यानंतर ओडिसाला पुढीलपैकी कोणत्या वस्तूचा जी I tag मिळालेला आहे? रिकामी जागा रिपोर्टनुसार दोन हजार चोवीसमध्ये भारतीय पुरुषांचे आयुर्मान किती आहे? ग्रेस यांचं पूर्ण नाव काय? तर पहा, मराठी जर तुम्ही पाहिलं तर मराठीमध्ये टोपण नावे विचारल्या जात आहेत आणि टोपण नावे जर आपण पाहिलं पहिल्या शिफ्टपासून विचारल्या जात आहेत आणि दुसरा तिसरा दिवस झाला तरी देखील टोपण नावावर प्रश्न येत आहेत. अजून तुमचा टॉपिक क्लिअर नसेल तर एकदा तुम्ही याला रिव्हिजन देऊ शकता. नंतर पहा मित्रांनो, पुढील प्रश्न आहे, बालगंधर्व याचं पूर्ण नाव काय? कुंभकार समासाचा प्रकार ओळखा. क्षयरोग दिन कधी साजरा केला जातो? जे काही इम्पॉर्टंट दिवस आहेत तेही या ठिकाणी विचारले जात आहेत. रिकामी जागा राज्याच्या राज्यपाल पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आली? आता जे काही विद्यार्थ्यांच्या लक्षात राहिलेलं आहे तेच आपण या ठिकाणी पाहिलं. नंतर पहा, मराठी जर टॉपिक पाहण्याचा प्रयत्न केला तर मराठीमधील वाक्प्रचार असो, लेखकांची टोपण नावे, वाक्याचे प्रकार, शुद्ध अशुद्ध शब्द, प्रयोग, समास, अलंकारिक शब्द, उतारा, वाक्य पृथक्करण, क्रियापद, रिकाम्या जागा भरा, समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द असा एकंदरीत मराठीचा पॅटर्न राहिलेला आहे. इंग्लिशमध्ये पहा, इंग्लिशमध्ये पॅसेज आला होता, spelling error, parajumble, idiom and phrases, simple sentence, preposition, antonyms. सामान्य ज्ञान जर पाहिलं तर चालू घडामोडी जे होतं ते आपल्याला दोन हजार तेवीसचं विचारण्यात आलेलं आहे. BMC चे विभाग विचारण्यात आले, पर्यावरण असो, BMC नागरी व्यवस्थापन असो, दिनविशेष, BMC सांडपाणी व्यवस्थापन आणि कचरा व्यवस्थापन इत्यादीवर सामान्य ज्ञानचे काही प्रश्न होते. या ठिकाणी काही रिपोर्ट देखील विचारण्यात आलेले, एक ते दोन रिपोर्ट असो, युनेस्कोचा अहवाल असो, असे देखील प्रश्न सामान्य ज्ञानमध्ये विचारण्यात आले. नंतर पहा, बुद्धिमत्ता जर पाहिला आपण गणित बुद्धिमत्ता तर सिलोलिझम आहे, ऑड मॅन आउट आहे, कोडिंग डिकोडिंग, अल्फाबेटिकलची सिरीज असो, नंबरिकलची सिरीज असो, ब्लड रिलेशन, पझल, सिम्प्लिफिकेशन आणि नंबर सिरीज. तर पहा, एकंदरीतच जे काही टॉपिक विचारण्यात आले ते आपण या ठिकाणी पाहिलेले आहे. सिलेक्टेड टॉपिक्स दिलेले आहेत. अगोदरच टी सी एसने जे परीक्षा घेतल्या होत्या त्यामध्ये मराठी असो, इंग्लिश असो किंवा हे जे आपण पाहिलं रिजनिंग मॅथ्सचं, तर त्यामध्ये आपल्याला जवळपास तेच तेच टॉपिक विचारताना दिसतात. एक्झाम्पल नक्कीच तेच असणार आहे, एक्झाम्पल बदलून जाईल, त्यातल्या ज्या संख्या आहेत त्या बदलतील, पण मात्र टॉपिक तेच आहेत. मराठी जर जर तुम्ही रिव्हिजन देत असाल तर मराठीमध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवण्याचा प्रयत्न करा. मराठी असो, इंग्लिश असो, त्यानंतर रिजनिंग असो, रिजनिंग आणि मराठीमध्ये जास्तीत जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर इंग्लिशला टार्गेट करा आणि सर्वात शेवटी सामान्य ज्ञानसोबत तुम्ही जाऊ शकता, कारण की सामान्य ज्ञान जे आहे ते काही ठिकाणी काही प्रश्न सोपे आहेत, पण काही ठिकाणी असे प्रश्न आहेत की जे बी एम सीच्या कायद्यावर असो किंवा त्याच्या व्यवस्थापनावर असो एकदम डीपमध्ये विचारलेले आहेत, जेणेकरून सामान्य विद्यार्थी जरी असला तर तो प्रश्न कठीण जाणार आहे. तर पहा मित्रांनो, एकंदरीतच आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.